प्रत्येक जीवाचा निसर्गात विशिष्ट उद्देश असतो, पण काही जीव मानवजातीसाठी घातक ठरतात. डास हा त्यातलाच एक. डास म्हणजे एक दिसायला साधा वाटणारा जीव, पण त्याच्या छोट्याशा चाव्यामुळे मलेरिया, डेंग्यू, झिका, चिकनगुनिया यांसारखे जीवघेणे आजार पसरतात. त्यामुळे दरवर्षी 20 ऑगस्ट रोजी जागतिक डास दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, aikahoaikamarathipodcastमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. aikahoaikamarathipodcastच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना जागतिक डास दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण या दिवसानिमित्त जागतिक डासा दिनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हा दिवस साजरा करण्यामागे एक ऐतिहासिक कारण आहे. डॉक्टर सर रोनाल्ड रॉस या ब्रिटिश डॉक्टरने 1897 साली मलेरिया डासामुळे होतो हे सिद्ध केले. याआधी लोकांना मलेरियाचा नेमका स्रोत माहीत नव्हता. त्याच्या या शोधामुळे मलेरिया विरुद्ध लढा शक्य झाला. त्याच्या योगदानाच्या सन्मानार्थ 20 ऑगस्ट हा दिवस वर्ल्ड मॉस्किटो डे म्हणून ओळखला जातो. डासांमुळे होणाऱ्या आजारांचे प्रमाण जगभरात फार मोठे आहे. दरवर्षी लाखो लोक मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया यांसारख्या आजारांना त्रस्त होतात आणि त्यात अनेकांचा मृत्यूही होतो. विशेषतः गरिबी रेषेखालील लोक, ज्यांच्याकडे स्वच्छ पाणी, डासांपासून संरक्षणाचे साधने उपलब्ध नाहीत, ते या आजारांना सहज बळी पडतात. जागतिक डास दिनाचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे जनतेमध्ये डासांमुळे होणाऱ्या आजारांविषयी जनजागृती करणे आणि सुरक्षेच्या उपायांबाबत माहिती देणे. यामध्ये खालील मुद्द्यांचा समावेश होतो. पहिले, डासांची उत्पत्ती टाळणे. उघड्या डबक्यांमध्ये साचलेलं पाणी हे डासांच्या उत्पत्तीचे मुख्य केंद्र असते. त्यामुळे घरासमोरील व मागील बाजूस पाणी साचू न देणे, पाण्याचे टाक बादल्या झाकून ठेवणे हे आवश्यक आहे. दुसरे, डासांपासून संरक्षण. मच्छरदाणी, डास प्रतिबंधक स्प्रे, पूर्ण कपडे घालणे यासारखे उपाय अंगीकारावेत. तिसरे, स्वच्छता राखणे. परिसरात स्वच्छता राखणे, कचरा साचू न देणे, वेळोवेळी फॉगिंग करणे यामुळे डासांचे प्रमाण कमी करता येते. चौथे, आरोग्य तपासणी आणि औषधोपचार. ताप आल्यास त्वरित तपासणी करून डॉक्टरांचा सल्ला घेणे महत्त्वाचे ठरते. जागतिक डास दिनाच्या निमित्ताने शाळा, महाविद्यालय, आरोग्य संस्था यांच्यातून विविध जनजागृती मोहिमा राबवल्या जातात. थोडक्यात, स्वच्छता, माहिती आणि वैद्यकीय उपचार यांचा योग्य वापर केल्यास आपण डासांपासून होणाऱ्या आजारांवर विजय मिळवू शकतो. म्हणूनच जागतिक डास दिन हा एक स्मरणपत्र आहे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या सुरक्षिततेसाठी आणि डासमुक्त भविष्यासाठी. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका.
aikahoaikamarathipodcastच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.